काही दिवसांपूर्वी भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देणारे भंडाऱ्यातील भाजपचे माजी नेते शिशुपाल पटले यांनी अखेर आपल्या पुढील राजकीय वाटचालीचा मार्ग निश्चित केलाय. शिशुपाल पटले हे पंधरा किंवा सोळा ऑगस्टला मुंबईत काँग्रेस पक्षात प्रवेश करतील अशी खात्रीलायक माहिती समोर आली आहे. शिशुपाल पटले यांच्या पक्षप्रवेशामुळे विदर्भातील काँग्रेस पक्षाची ताकद आणखीनच वाढणार आहे. शिशुपाल पटले हे भंडारा आणि गोंदियातील भाजपच्या ताकदवान नेत्यांपैकी एक म्हणून ओळखले जात होते. त्यामुळे शिशुपाल पटले यांचा काँग्रेस पक्षातील नियोजित पक्षप्रवेश भाजपसाठी मोठा झटका मानला जातोय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला विदर्भात मोठा फटका बसला होता. विदर्भात काँग्रेस आणि महाविकास आघाडीनं दहा पैकी सात लोकसभा मतदारसंघात विजय मिळवला होता. शिशुपाल पटले यांनी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर भाजप नेत्यांनी त्यांची भेट घेतली होती. भाजपच्या नेत्यांनी पटले यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु शिशुपाल पटले हे आपल्या निर्णयावर ठाम राहिले होते. त्यानंतर आता ते काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पटले यांचा हा निर्णय भंडारा जिल्ह्यात भाजपसाठी फार मोठा झटका मानला जातोय. भंडारा गोंदिया जिल्ह्यात पोवार समाज मोठ्या प्रमाणात आहे. शिशुपाल पटले यांनी भंडारा जिल्हा परिषद अध्यक्षपद भूषवलं होतं. दोन हजार चार मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत पटलेंनी माजी केंद्रीय मंत्री आणि राष्ट्रवादीचे दिग्गज नेते प्रफुल पटेल यांचा पराभव केला होता. तुमसर विधानसभा मतदारसंघातील शेतकरी, बेरोजगार, बावनथडी प्रकल्पांतर्गत येणाऱ्या बारा गावांना सिंचन व्यवस्था आदी प्रश्नांकडे राज्य आणि केंद्र सरकार लक्ष देत नसल्याच्या कारणावरून पटले यांनी पंचवीस जुलै रोजी भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. Bureau report, Maharashtra news twenty four.